नमस्कार सर्व आशा स्वयंसेविकांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर फॅसिलिटेटर आशा. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय बघणार आहे? तर आज आहे हा जी आर. तर ज्या जी आरमध्ये तुमच्यासाठी नेमकं काय आहे ते बघूया आपण. तर प्रति आहे जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद सर्व, वैद्यकीय अधिकारी आरोग्य सर्व आणि विषय आहे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत आशा स्वयंसेविका गटप्रवर्तकांना सानुग्रह अनुदान मिळण्याकरिता राज्यस्तरावरून सादर करावयाच्या प्रस्तावाबाबत. आणि संदर्भ दिलेला आहे, इथे दोन संदर्भ आहे, एक सव्वीस ऑगस्टचा आहे आणि एक दुसऱ्या क्रमांकाचा पंचवीस ऑगस्टचा आहे. तर बघू शकता तुम्ही, हे बघा याच्यात. तर नंतर उपरोक्त विषयान्वये आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास रुपये दहा लक्ष, कायमस्वरूपी अपघात अपंगत्व आल्यास पाच लक्ष अनुदान लागू करण्यात आले आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना सानुग्रह अनुदान मिळण्याकरिता खालीलप्रमाणे सादर करावा म्हणते. कर्तव्य बजावत असताना आशाला अपघाती मृत्यू झाल्यास क्रमांक आहे एक, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना त्यांच्या नियुक्तीची नोंद असलेली छायांकित प्रत जी आपली आदेश असते तो हवा आहे. आणि दुसऱ्या क्रमांकाचं डॉक्युमेंट आहे त्याच्यामध्ये मृत्यू कर्तव्य बजावत असताना झाला असल्यास सक्षम प्राधिकारी यांचे पत्र प्राधिकारी म्हणून जिल्हा स्तरावर जिल्हा आरोग्य अधिकारी व राज्यस्तरावर आरोग्य अधिकारी यांच्या स्वाक्षरीने सादर करण्यात आवश्यक. नंतर आहे तिसरं, कायदेशीर वारसाचा सानुग्रह अनुदान मिळण्याबाबत मूळ अर्ज बँक तपशिलासह सादर सादर क करण्यात यावा. आणि जर समजा रक्कम विभागून पाहिजे असल्यास ना हरकत प्रमाणपत्र जे आपले वारस असतात त्यांचं आवश्यक आहे. नंतर आहे कर्तव्य बजावत असताना कायम अपंगत्व आल्यास कायमस्वरूपी एक आहे कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना अनुदान मिळण्याकरिता मूळ अर्जाची बँक तपशिलासह अर्ज सादर करावा. दुसरं आहे कर्तव्य बजावत असताना कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास याबाबत सक्षम प्राधिकारी यांचे पत्र सक्षम प्राधिकारी नियुक्त जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या स्वाक्षरीने सादर करण्यात आवश्यक. नंतर आहे तिसरं, कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास वैद्यकीय प्रमाणपत्र आवश्यक आहे. सदर सानुग्रह अनुदान मिळण्याकरिता उपरोक्तनुसार राज्यस्तरावर परिपूर्ण माहिती सादर करावी. अपूर्ण माहिती सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाचा स्वीकार करण्यात येणार नाही. उरलेली अंमलबजावणी आपली राहील. तरी आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना विहित वेळेत अनुदान मिळण्याकरिता आपल्या स्तरावरून योग्य कार्यवाही करण्यात यावी. आणि इथं सही दिलेली आहे डॉक्टर गोविंद प पंडित चौधरी, सहसंचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, मुंबई. आणि कार्यवाहीस जे प्रत असते ते कार्यवाही सादर. जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक, जिल्हा परिषद सर्व, जिल्हा लेखा व्यवस्थापक, जिल्हा परिषद सर्व, जिल्हा समूह संघटक, जिल्हा परिषद सर्व, शहरी कार्यक्रम व्यवस्थापक, महानगरपालिका सर्व, शहरी लेखा लेखा व्यवस्थापक, महानगरपालिका सर्व. आणि प्रत माहितीस्तव माननीय आरोग्य आयुक्त, आरोग्य सेवा अभियान संचालक, रा मुंबई, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व आणि आयुक्त कार्यालय, महानगरपालिका सर्व. तर बघा भगिनींनो, हे जे पत्र आलेलं आहे पाच मार्चचं पत्र आलेलं आहे. आणि आशा आणि गटप्रवर्तकांना जर आकस्मिक समजा अपघाती मृत्यू झाला किंवा मग ते कायमचं अपंगत्व आलं त्यांना, तर अपंगत्व आल्यास तुम्हाला पाच लाख रुपये एवढे शासन द देणार आहे. आणि मृत्यू जर झाला असला तर तुमच्या घरच्यांना त्याच्यामध्ये दहा लाख रुपये ते देणार आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.